श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, महाशिवरात्रीच्या या पावन पर्वानिमित्ताने आपण सर्वजण अनुभवणार आहोत संपूर्ण शिवलीलामृत कथासार मराठीमध्ये आपल्या आवडत्या स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलवर. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक नवीन अध्यायाचे अपडेट तुम्हाला मिळेल सर्वात अगोदर. श्री गणेशाला आणि समस्त देवांना वंदन करून श्री शिवलीलामृताच्या कथांना सुरुवात करूया. श्रीधर कवींनी केलेल्या स्तुतीने प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी त्याला शिवलीलामृत लिहिण्याचा आशीर्वाद दिला. व्यासांनी जे स्कंदपुराणात ब्रह्मोत्तर खंडात शिवलीलांचे वर्णन केले आहे तोच हा पवित्र शिवलीलामृत ग्रंथ. या शिवलीलामृत ग्रंथातील आपण आज अध्याय पहिला पाहणार आहोत. या अध्यायाच्या श्रवण अथवा पठणाने सर्व पापे नष्ट होऊन तो मनुष्य शिवकृपेला पात्र होतो, त्याच्यावरती शिवकृपा होते. एकदा नैमिषारण्यामध्ये सर्व ऋषीगण जमले असता शौनकादी ऋषींनी सुतमुनींना शिवचरित्र सांगण्याची विनंती केली. त्यावर सुतमुनींनी शौनकादी ऋषींना उत्तर दिले की ज्याच्या केवळ श्रवण मात्रेने पापाचे पर्वत नष्ट होतात, ऐश्वर्य, आरोग्य, संतती आणि संपत्ती तसेच ज्ञान आणि विवेक यांची प्राप्ती होते. सुतमुनींनी शौनकादी ऋषींना ओम नमः शिवाय या शिवमंत्राचा महिमा सांगितला. हा सर्वश्रेष्ठ मंत्र असल्याचे देखील त्यांनी सांगितले. नुसते शिवशिव म्हणले तरी शंकर समोर उभा राहतो एवढा त्याचा महिमा आहे. पण हा मंत्र गुरुमुखातूनच घेतला तरच प्रभावी ठरतो, म्हणून तो ब्राह्मण गुरुकडून विधियुक्त घ्यावा. या शिवमंत्राच्या पुरस्चरणाने सर्व पापे नष्ट होतात. तसेच गुरु असेल तर तो प्रत्येक संकटातून आपले रक्षण करतो हे सांगणारी दशहरा राजाची अद्भुत कथा मी तुम्हाला या शिवलीलामृत ग्रंथातील प्रथम अध्यायाच्या निमित्ताने श्रवण करविणार आहे. फार पूर्वी यादव कुळामध्ये मथुरा नगरीमध्ये दशहरा राजा नावाचा एक सुलक्षणी आणि उदार असा राजा होऊन गेला. त्याचे जे काही मांडलिक राजे होते ते राजे तसेच त्याचे जे प्रजाजन होते ते सदैव त्याचे शुभचिंतन चिंतत असत. त्याची पत्नी कलावती जी काशी राजाची कन्या होती ती अतिशय सौंदर्यवान रूपवान अशी होती.
एकदा राजा कामातूर झाला आणि त्याने कलावतीस शयन मंदिरामध्ये बोलावले, परंतु ती आली नाही. राणीच्या विरहाने व्याकुळ झालेला राजा स्वतःहून राणीच्या महालामध्ये गेला आणि राणीला म्हणाला, हे प्रिये, तुझ्या वाचून मला करमत नाही, असे म्हणून तिला रतिक्रीडेची विनंती करू लागला. परंतु तिने स्मितहास्य करत नम्रपणे नकार देऊन व्रतस्थ असल्याचे सांगितले. तसेच तिने राजाला स्त्री जर रोगिष्ट, गर्भवती, ऋतुमती, उपाशी, व्रतस्थ, वृद्ध व अशक्त असेल तर तिला भोगू नये असेही सांगितले. पर्वकाळी, उत्तम काळी प्रसन्न मनाने समागम करावा असेही तिने सांगितले. परंतु राजाने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून तिला बाहुपाशात घेतले आणि त्या क्षणी राजाचे अंग पळून निघाले. राजाने राणीला याचे कारण विचारताच कलावतीने नम्रपणे सांगितले की, महाराज, आपण रागवू नका. महर्षी दुर्वास हे माझे गुरु आहेत. त्यांनी मला शिवपंचाक्षरी मंत्र दिला आहे. तुम्ही अभक्ष्य भक्षण केल्यामुळे तुमचे शरीर पापमय झाले आहे. तसेच गुरूंच्या कृपेमुळे मला त्रिकालज्ञान असल्यामुळे तुमच्याकडून जप, तप आणि शिवार्चन काही झालेले नाही हे मला स्पष्ट दिसत आहे. गुरुसेवा घडली नसल्यामुळे तुम्हाला नरकवास मिळेल असे देखील राणीने सांगितले. राणीचे हे बोलणे ऐकून राजाला पश्चाताप झाला आणि तो कलावतीला म्हणाला, कलावती, मला तो मंत्र सांग, म्हणजे मी सुद्धा त्याचा जप करीन, त्यामुळे माझी सुद्धा पापकर्म नष्ट होतील. त्यावर राणी नम्रपणे म्हणाली, महाराज, तुम्ही माझे पती असल्यामुळे तुम्हाला हा मंत्र देण्याचा मला अधिकार नाही. आपल्या यादव कुळाचे कुलगुरू गर्गमुनी आहेत, ते श्रेष्ठ वशिष्ठ आहेत. तुम्ही त्यांना शरण जा आणि त्यांच्याकडून ही शुभ दीक्षा घ्या. त्यावर राजा राणी कलावती बरोबर गर्गमुनींच्या आश्रमात गेला. त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवून मनामध्ये सात्विक भाव दाटून आणून गर्गमुनींना म्हणाला, महाराज, मला आपण शिवदीक्षा द्यावी. तेव्हा मुनींनी त्याला यमुना तीरी नेऊन त्याला स्नान करायला लावले. स्वतः देखील स्नान केले आणि राजाकडून शिवपूजन करून घेतले. त्यानंतर गर्गमुनींनी राजाच्या कानामध्ये त्याला शिवपंचाक्षरी मंत्र सांगितला आणि त्या क्षणी राजाच्या हृदयामध्ये अज्ञान अंधकार दूर होऊन आत्मज्ञानाचा साक्षात्कार झाला. आणि त्याच वेळी एक आश्चर्यकारक घटना घडली.
त्या मंत्राच्या अद्भुत प्रभावामुळे राजाच्या शरीरातून असंख्य कावळे बाहेर पडले. त्यातील काही भस्म झाले तर काहींचे पंख जळाले. हा सर्व अद्भुत प्रकार पाहून राजाला आश्चर्य वाटले. त्याने मुनींना विचारले, मुनी, हा सर्व प्रकार काय आहे? हे कसे झाले? माझ्या शरीरातून हे असंख्य कावळे कसे निघाले आणि माझे हे शरीर देवांपेक्षाही दिव्य कसे झाले? त्यावर मुनी म्हणाले, राजा, या शिवपंचाक्षरी मंत्राच्या प्रभावाने तुझे अनंत जन्मातील असंख्य महापापे कावळ्याच्या रूपाने तुझ्या शरीरातून बाहेर पडली आणि या शिवमंत्राच्या प्रभावाने त्यांचे भस्म झाले. हे ऐकून राजा निशब्द झाला आणि गर्गमुनींची स्तुती करू लागला. हे महामुनी, या शिवमंत्रामुळे माझी अनंत जन्मातील महापापे या कावळ्यांच्या रूपाने भस्म होऊन गेली. माझे काहीतरी पुण्यसंचय होते म्हणून मला तुमच्यासारख्या गुरूंची कृपादृष्टी लाभली. त्यानंतर कलावतीच्या उपदेशानुसार राजाने गुरुमुखातून श्रवण केलेल्या शिवमंत्राचा जप सुरू केला. राजाचे राज्य वाढू लागले. राज्यातील दुष्काळ, अपमृत्यू, रोगराई दूर झाले. तर अशी ही दशहर राजाची कथा, शिवनामाचे महत्त्व सांगणारी कथा. जे गुरुला शरण जातात ते धन्य होतात हे सांगणारी ही कथा. या ठिकाणी शिवलीलामृत ग्रंथातील पहिला अध्याय समाप्त झाला. यापुढे सुद्धा असेच अमृत रसाळ कथा आपण ऐकणार आहोत. तर भेटूया पुढील दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याच फक्त स्वामी स्पर्श या चॅनेलवरती. तोपर्यंत ओम नमः शिवाय.